तर सगळेजण विचारत होते आपल्याला की पीसीचं कन्फिगरेशन काय आहे. चला, तुम्हाला आज सांगतो. तुम्ही इथं बघू शकताय, आपल्या पीसीचं तुम्हाला प्रॉपर्टीज दाखवतो. तर आपला 12 जनरेशन i7 processor आहे, 16 GB DDR4 RAM आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हार्ड डिस्कमध्ये ओएसचा जास्ती स्पेस जाऊ नये म्हणून NVMe ची आपण 512 जीबीची हार्ड डिस्क बसवली आहेत. आणि ज्या गोष्टीच्या कमतरतेमुळे आपल्याला एडिटिंगला सगळ्यात जास्त त्रास होत होता, ज्याच्यामुळे आपला स्पीड कमी होत होता आणि बऱ्याच गोष्टींना आपल्याला फेस करावं लागत होतं, ते भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे आपण यात. आणि त्यामुळे आपण यात एनव्हिडियाचं RTX 3050 8 जीबीचा ग्राफिक्स कार्ड पण इन्स्टॉल केलेलं आहे. मेन म्हणजे पॉवर सप्लायसाठी MSIचा 650 वॅटचा SMPS टाकलाय आपण यात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मदरबोर्ड जे घेतला आहे तो आपण मिड रेंजचा घेतला आहे, म्हणजे जास्ती लोअर क्लास मदरबोर्ड आपण घेतलेला नाही, का तर आपला प्रोसेसर चांगला पॉवरफुल आहे आणि त्याला सपोर्टिव्ह असा मदरबोर्ड पाहिजेच आपल्याला. आणि तुम्ही बघतायच, आपण गेमिंगचा कॅबिनेट घेतलाय. टोटल चार फॅन आहेत आणि RGB light सहित तो आपल्याला मिळाला. आणि हा माऊस बघा, एकदम युनिक पीस वाटला आम्हाला, म्हणून हा माऊस एक घेतला आम्ही एक्स्ट्रा आहे आपल्या पीस सोबत. टोटल आपला पीसी आणि हा माऊस या सगळ्यांचं कॉस्टिंग आपल्याला गेलेलं आहे राऊंड फिगर 80,000 रुपये. आणि तू पण जर पीसी एडिटिंग करत असाल आणि एडिटिंगच्या वेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हुडकण्याचा प्रयत्न करूया.